वडिलांनी बाळाप्पाला गुराख्याचे काम लावले. आपला मुलगा इतर शहाण्या मुलांप्रमाणे व्यवस्थित असावा असे कोणा बापाला वाटत नाही. मायाप्पांनी बाळाप्पाला वळण लावायचे ठरवले. मायाप्पा स्वतः शेती सांभाळून, गाडी भाडे मिळवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत. जैन व्यापारी चंदूलाल शेटजी अक्कोळला होते. त्यांच्या घरी जनावरे राखण्यासाठी बाळाप्पाला चाकरीवर ठेवण्यात आले. धनगराचे पोर म्हणून 15 वर्षाच्या बाळाप्पाला राहण्यासाठी गोठ्याचा एक कोपरा दिला. त्याला जेवण्यासाठी एक थाळी व पाण्यासाठी तांब्या दिला. त्या थाळीला एक छिद्र पडले होते. ती थाळी व तांब्या बाळाप्पा घासून पुसून लकलकीत ठेवीत असे. त्या वस्तू एका कोनाड्यात ठेवलेल्या असत. रात्रीची वेळ होती एक दिवस. दिवसभर दमलेला बाळाप्पा झोपी गेला. शेटजींची आई काही कारणांसाठी गोठ्यात आली. तिला एक नवलपूर्ण दृश्य दिसलं. गोठ्यात दिवा नसूनही एवढा लख्ख प्रकाश कसा काय बरं पडला? त्या प्रकाशाचा उगम थाळीच्या छिद्रातून एखाद्या बॅटरीप्रमाणे असल्याचं जाणवत होतं. त्या प्रकाश झोतात त्या बाईला त्यांच्या बस्तीचे म्हणजेच जैन मंदिराचे दर्शन दिसले. ती थाळी सामान्य वस्तू नाही अशी तिची भावना झाली. तिने ती थाळी, तांब्या अतिपवित्र वस्तू मानून आपल्या देवघरात पूजेत ठेवल्या. बाळूमामांना दुसरी थाळी दिली. आता ते मामांना काही आवडलं नाही. मामा ते काम सोडून घरी आले. योगायोग असा की ती थाळी पूजेत ठेवल्यापासून शेटजींची व्यापारामध्ये खूप भरभराट झाली. बाळूमामाच ते, नाही का?